आणि ज्या क्षणाची मित्रांनो आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे महासचिव तथा महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विद्यमान आमदार आदरणीय विक्रांत पाटील साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. आपलं आम्ही आमदार प्रशांत दादा ठाकूर चषक दोन हजार पंचवीस या पर्वच्या माध्यमातून या स्पर्धेचे आमचे शिल्पकार विश्वजित दादा पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहोत. सन्माननीय विक्रांत दादा पाटील साहेबांचं इथे आगमन होत आहे. एक जबरदस्त संघटन कौशल्य, उत्कृष्ट वक्तृत्व आणि उत्तुंग व्यक्तिमत्व यांचा त्रिवेणी संगम असणारे महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या अतिशय निकटवर्ती म्हणून परिचित असणारे महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे महासचिव तथा महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे आमदार सन्माननीय विक्रांतदादा पाटील साहेबांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. चिपलाई क्रिकेट संघ चिपळे आणि ग्रामस्थ मंडळ चिपळे यांच्या वतीने एकच वादा, आमदार प्रशांत दादा आमदार प्रशांत दादा ठाकूर चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
खऱ्या अर्थानं.